रोज रोज रात्रीला काय बनवायचं हा प्रत्येकाला प्रश्न असतो. सकाळी आपण कसंही करतो, परंतु रात्रीला काय बनवायचं? माझ्या तर मते असं आहे की रात्रीला हलकंच बनवायचं, पचायलासुद्धा हलकं असायला हवं. म्हणून आज मी इथे सिंपल असं जेवण करून दाखवणार आहे. इथे मी सोजी घेतली आहे, याला दालियासुद्धा म्हणतात. मार्केटमध्ये सहज मिळते, किराणा दुकानाचा तुम्हाला तिथे मिळते किंवा कोणी दळूनसुद्धा आणतात. आता इथे अंदाजे मी दीड वाटी घेणार आहे. एका भांड्यामध्ये घ्यायचं आपल्याला आणि बघून घ्यायचं, कधी कधी त्यामध्ये कचरा असतो, तशी तर साफच असते म्हणा पूर्ण, परंतु तरी बघून घ्यायचं. तर इथे मी दीड वाटी घेतलेलं आहे आणि दीड वाटी घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. याच्यात पाणी टाकलेलं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला चोळून घ्यायचं आहे. खूप असं रगडून असं चोळायचं नाही, खूप हलक्या हाताने. आणि वरचं वरचं जे पाणी असते ना ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. आता अशा पद्धतीने दोन पाण्याने मी स्वच्छ धुणार आहे, दुसरे पाणी मी तसंच फेकून देणार आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला वरण करायचं आहे फोडणीचं. तर दोन डाळीचं वरण, तुरीची डाळ आणि मसुरीची डाळ, ह्या दोन डाळीचं वरण इतकं सुंदर लागते काही विचारू नका. आणि आता आपले दीड वाटी, ह्या वाटीने दीड वाटी मी सोजी घेतली होती, तर आपल्याला तीन वाटी पाणी टाकायचं आहे. दीड वाटीला तीन वाटी पाणी टाकायचं. नंतर त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आणि चमच्याने परत एक वेळा हलवून घ्यायचं आहे. आता कुकरमध्ये खाली वरण ठेवलेलं आहे, डाळ ठेवलेली आहे आणि वरती आपल्याला सोजी ठेवायची आहे. तीन ते चार शिट्ट्या आपल्याला होऊ द्यायच्या आहे. तर वरण ठेवल्यामुळे, आपण डाळ ठेवल्यामुळे चार शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता त्याच्यासाठी लसण आणि अद्रक याचा आपल्याला कुटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर कुटलं तरी चालेल किंवा त्यामध्ये तुम्ही मिक्सरच्या पॉटमध्ये सुद्धा करू शकता. थंड झाल्यावर आपल्याला कुकर काढून घ्यायचं आहे. थंड झालेलं आहे, सोजीसुद्धा काढलेली आहे आणि वरणसुद्धा आपलं अतिशय सुंदर आणि सॉफ्ट असं छान शिजलेलं आहे.
कढईमध्ये तेल टाकायचं. तेल गरम झालं की लगेच त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी झाली की लगेच जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं तडतड होऊ द्यायचं. नंतर वाटलेलं अद्रक आणि लसूण याची पेस्ट टाकायची, तेलावर होऊ द्यायची आपल्याला. आणि त्यामध्ये दोन ते तीन लाल मिरच्या टाकलेल्या आहे. ज्या वाळलेल्या मिरच्या असतात ना त्या लाल मिरच्या आपल्याला टाकायचं नुसतं. आणि तिखट टाकायचं थोडंसं, आवश्यक वाटेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. नंतर त्यामध्ये घोटलेलं वरण टाकायचं आपल्याला आणि मीठ टाकायचं. चांगली उकळी येऊ द्यायची आणि कोथिंबीर, बारीक कोथिंबीर चिरायचा. बघा अतिशय सुंदर आणि छान, खूप सिंपल पद्धतीने आज केलेलं आहे आणि हे सिंपलच वरण खूप छान लागते खायला. त्याच्यामध्ये टमाटर वगैरे काहीच टाकायचं नाही, बिलकुल हा असा सिंपलच छान लागतो, कारण ते लाल मिरचीची जी टेस्ट त्याच्यामध्ये उतरते ना ते वरण खूप छान लागते खायला. आता प्लेटमध्ये आपण सोजी घ्यायची आणि त्यावर मस्त गरम गरमपैकी वरण घ्यायचं. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप घेऊ शकता त्याच्यावर. खूप सुंदर लागते खायला, नक्की करून बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.